जळगाव जामोद, पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत कर्मचारी यूनियन संग्रामपूर यांच्या वतीने पंधरा ऑगस्ट रोजी एक दिवसीय आंदोलन करण्यात आले. हेच का स्वातंत्र्यदिन या देशाचे मनाला सुन करणारी दुर्दैवी घटना शेतकऱ्याला आंदोलन करून जलसमाधी घ्यावी लागली. कुठे आहे ते सरकार? आज पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्षे पूर्ण झाली आहेत. यावर्षी आपण आपला एकोणऐंशीवा स्वातंत्र्यदिन साजरा करत आहोत. नक्की स्वातंत्र्यदिन साजरा प्रत्येक शेतकरी, कष्टकरी, बेरोजगारांनी करायचा का, असा सवाल आता उपस्थित होत आहे. देशात नरेंद्र, राज्यात देवेंद्र आणि आणि अनाथांचा नाथ एकनाथ अशी उपमा देत हे सर्व नेते मंडळी आणि यांचे प्रशासन तो शेतकरी त्या घरातला धनी परत देणार का? आज बुलडाणा जळगाव जामोद तालुक्यातील जिगाव प्रकल्पातील आडोळ डॅमवर आडोळ गावठाण रस्त्यासाठीची मागणीसाठी गौलखेड येथील नागरिक विनोद पवार यांनी जलसमाधी घेतली व त्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. स्वातंत्र्यदिनी अशी दुर्दैवी घटना घडावी हे खरंच अतिशय दुःखद बाब आहे. सातत्याने संघर्ष करूनही शेतकऱ्यांना आणि प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळत नाही. शेतकऱ्यांना आत्महत्या करण्यास भाग पाडणाऱ्या सरकारचा, शासन व प्रशासनाचा जाहीर निषेध. मराठी समाचार न्यूज ट्वेंटी फोरसाठी नागेश भटकर, मुख्य संपादक, जळगाव जामोद.
महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियन एन पी जी पंचेचाळीस अकरा शाखा संग्रामपूरच्या वतीने एक दिवसीय पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बैठा सत्याग्रह आंदोलनाचं आयोजन केलं होतं. तरी आमच्या प्रमुख मागण्या अशा होत्या की एक ग्रामपंचायतकडील थकीत वेतन लवकरात लवकर देण्यात यावं, राहणीमान भत्ता लवकरात लवकर देण्यात यावा, भविष्य निर्वाह निधी जो थकीत आहे अद्यापही कर्मचाऱ्यांच्या खात्यात टाकलेला नसून तो लवकरात लवकर टाकण्यात यावा. तसेच शासनाच्या जी आरप्रमाणे एकोणीस महिन्याचा एरिया जो मंजूर केला शासनाने तो सर्व जिल्ह्यामधील सर्व तालुक्याला मिळाला असून फक्त एक संग्रामपूर तालुका वगळण्यात आला, तरी त्या संग्रामपूर तालुक्याला लवकरात लवकर कर्मचाऱ्याच्या खात्यात टाकण्यात यावे. अन्यथा आम्ही येणाऱ्या अठरा तारीख आणि एकोणीस तारीख आणि वीस तारखेला आमरण उपोषणाला बसणार आहे. तरी आमच्या मागण्या लवकरात लवकर मंजूर करण्यात याव्या असे आम्ही शासनाला आणि पंचायत समितीला निवेदन दिलेले आहे. आणि आम्ही आज रोजी इथं बट्टा सत्याग्रह आंदोलनाला बसणं बसलेले आहो. तरी आमच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करण्यात याव्या.